नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तिथे एक मी कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामधील लेसन नंबर 33 आपण इथे डिस्कस करतो आहोत आणि त्याचं टायटल आहे इंट्रॉगेटिव्ह ॲडव्हर्ब्स. म्हणजे कुठले क्रियाविशेषण आहे जे इंट्रॉगेटिव्ह ॲडव्हर्ब्स म्हणून ओळखले जातात ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर सुरुवात करूया मिनिंग ऑफ इंट्रॉगेटिव्ह ॲडव्हर्ब्स पासून. आता इथे आपण याचा मिनिंग, अर्थ समजावून घेणार आहोत. बघा काय आहे मिनिंग. तर an interrogative adverb is used to ask questions about time, place, reason or manner. म्हणजेच काय, असे क्रियाविशेषण की ज्याला आपण इंट्रॉगेटिव्ह ॲडव्हर्ब्स म्हणतो, जे यूज केले जातात कशासाठी? क्वेश्चन्स विचारण्यासाठी. पण कशाविषयी आपण इथे क्वेश्चन्स विचारतो? तर टाइम, वेळ, प्लेस म्हणजे ठिकाण, रिझन म्हणजे कारण आणि मॅनर म्हणजे कुठल्या पद्धतीनं, मेथड ज्याला आपण म्हणतो. These adverbs are placed at the beginning of a question. आणि हे जे ॲडव्हर्ब्स आहेत कुठल्याही वाक्यामध्ये, इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्समध्ये सुरुवातीला यूज केले जातात. They help in gathering information related to when, where, why, how something happen. म्हणजे कुठली इन्फॉर्मेशन मिळते आपल्याला? वेन म्हटल्यानंतर टाइम, वेअर म्हटल्यानंतर ठिकाण, वाय म्हटल्यानंतर रिझन, how म्हटल्यानंतर मॅनर ऑर मेथड. हे महत्वाचं आहे. तर आता आपण याचे Usages बघूया इंट्रॉगेटिव्ह ॲडव्हर्बचे. Always used in interrogative sentences म्हणजेच क्वेश्चन्स. इंट्रॉगेटिव्ह म्हणजेच काय? Questions. They are followed by auxiliary verbs or helping verbs. आता ते ऑक्झिलरी वर्ब्स त्याच्यानंतर यूज केले जातात, हेल्पिंग वर्ब्स असतात, जसं डू आहे, डज आहे, डीड आहे, इज आहे, हे त्याच्यानंतर यूज केले जातात. These are certain examples. They begin WH questions related to actions or events. They are not used in yes or no questions. हे येस आणि नो टाईप क्वेश्चन्स मध्ये ज्याचं आन्सर येतं, ज्या क्वेश्चनचं येस नो मध्ये आन्सर येतं तिथे यूज नाही केले जात. तर हे ऍक्शन्स आणि इव्हेंट्स रिलेटेड जे क्वेश्चन्स आहेत, WH type questions, तिथे यूज केले जातात. Common interrogative adverbs. Common interrogative adverbs कुठले आहेत? वेन, टाइम विचारण्यासाठी, वेअर, प्लेस विचारण्यासाठी, वाय, रिझन विचारण्यासाठी, how, manner or process किंवा मेथड विचारण्यासाठी याचा उपयोग होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण Usages म्हणजे उपयोग ऑफ इंट्रॉगेटिव्ह ॲडव्हर्ब्स इथे डिस्कस केलेलं आहे.
आता आपण काही एक्झाम्पल्स घेऊया, जेणेकरून तुमची कॉन्सेप्ट क्लिअर होईल. When will the train arrive? या वाक्यामध्ये वेन म्हटल्यानंतर टाइम आलं, बरोबर. त्यानंतर हेल्पिंग वर्ब आलेलं आहे बघा. वेन झालं इंट्रॉगेटिव्ह ॲडवर्ब. त्यानंतर where interrogative adverb. Where did you put my keys? त्यानंतर why are you late today? इथे वाय जे आहे रिझन विचारलं गेलं आहे, म्हणून इंट्रॉगेटिव्ह ॲडवर्ब आहे. How did you solve this problem? How काय झालं इथे? तर एक मॅनर विचारत आहे म्हणून प्रोसेस विचारत आहे, म्हणून interrogative adverb. When is your birthday? परत इथे टाइम विचारला जातोय म्हणून interrogative adverb. How do you make this dish? परत मॅनर प्रोसेस विचारली जाते म्हणून इंट्रॉगेटिव्ह ॲडवर्ब आहे how. Why are they shouting? इथे वाय जे आहे इंट्रॉगेटिव्ह ॲडवर्ब आहे. त्यानंतर where are we going now? Where जे आहे इथे परत प्लेस विचारत आहे म्हणून ते देखील इंट्रॉगेटिव्ह ॲडवर्ब आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पर्टिक्युलर व्हिडिओ सेशनमध्ये आपण इंट्रॉगेटिव्ह ॲडवर्बचा मिनिंग समजून घेतलेला आहे, त्याचे उपयोग समजून घेतलेले आहे आणि आपण त्याचे वेगवेगळे उदाहरणं बघितलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा हा टॉपिक आहे आणि याचा यूज तुम्हाला WH type question form करण्यासाठी देखील कशा पद्धतीनं होतो हे आपल्या लक्षात येणार आहे. So thank you students for attending this session. Thank you so much.